लेकरांचं कसं असतंय हो, आई असली की बराबर त्यांच्याकडे असतात आणि आई नसली की मग ते रडत्यात करत्यात. आणि ती का नाही मला सोडच ना, मी जिथं जाईल तिथं जाते आणि रडते. पडली ती आता रडायला, रडत होती तर आता गप बसली. आणि मी कोणाच्या जीवावर तिला घरी तर सोडणार आहे? इथंच आहे जवळच माझ्या भाच्याचं घर, त्यांनी बोलवलं होतं, मग आलतो मी. मस्त सजावट केली आहे. आणि मग मी तुला कोण मारलं तुला त्रिचा? काय झालं, काय झालं तुला? रडू येत असेल ना तिला रेखाला बघून, म्हणजे आमच्या सुनबाईला बघून तिला वाटलं असेल मग आईची आठवण येत असेल. नाही रडायचं, नाही आठवण करायचं, नाही आठवण करायचं. मी हाय की, मी हाय की, का रडती तू? मी हाय की तुला. गप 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 गप. कुणी मारलं तुला? कुणी मारलं? कुणी मारलं? यानं मारलं छकू ना. छकूला मारू का मी? मारू, मारू त्याला मी? मारू काय छकूला? मारू काय? बघा इथं आलोय मी. गप गप नको मम्मी, न मम्मी मी आहे की. तू तर म्हणली की सकाळी मग आम्हाला गरज नाही, आम्हाला गरज नाही म्हणत होती की तू. हो का? हो, नको. मी आहे की तुला, मी आहे की. मी मया करत नाही का तुझ्यावर? मी आहे की, मी आहे की, मी आहे की, मी आहे की, मी आहे की. मला सांग काय होतंय तुला? हं? आठवण येत असेल ना? बरं जाऊ द्या, तिला काळजी नाही ना, तिला विचार देखील आला नाही बाबा एवढीच पोरगी माझ्याशिवाय कसं राहील, काय राहील, समजलं नाही तिला. नको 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 नको. गाडीवर जायचं आपण, गाडीवर जायचं काय? जायचं काय गाडीवर? गाडीवर जायचं काय? हा जायचं काय आपण गाडीवर? जायचं का घरला? लक्ष्मी बघायची तुला, बघायचंय? चल दाखवू, चल आपण सगळ्यांना दाखवू आमच्या इथं लक्ष्मी कसे बसवले ते. इथं इकडं जाऊ, इकडं जाऊ. काय बघ काय, चल जाऊ आता आपण घराकडे जाऊ. हा मम्मीची आठवण करायची नाही, मी आहे ना तुला. ती मारली काय तुला? तिकडं जायचं काय? चल चल लक्ष्मी बघायला जाऊ आपण, चल. आपण पण बसवायचं का असंच सेम? हा कोण मारतय तुला? कोण मारतय? छकू. ए चुप, ए चुप, ए चुप. लेकरा बरोबर त्रिशा खेळती, पर थोडंफार आठवण आली की मध्येच रडायला सुरुवात करती. आणि काय नाही आठवण वगैरे तिला कळाय पाहिजे होतं जातानाच. चल घरी जाऊ, घरी जाऊ, आपल्या घरी जाऊ, चल आपल्या. कोणाला चल म्हणते? भावड्याला. भावड्या चल आमच्याकडे चल. औषध पिऊन येतोस, चड्डी घालतोस, घाल. चल त्रिशा आपण घरला जाऊ ग. लहान लेकरांचं कसं असतंय हो, लेकरं जिथं असतात त्यांच्याबरोबर खेळायला मस्त वाटतंय त्यांना, तिथं असतात लेकरं. पण आता घराकडं जायचंय मला. आणि आज दिवसभर ती असंच करते, आज दिवसभर असंच रडायली सारखं सारखं. मी हाय की तुला, मी हाय की तुला. नाही आपल्याला मम्मीची गरज नाही, नाही गरज. गप, चल जाऊ आपण घरला, चल जाऊ घरला जाऊ, चल गाडीवर बसू, चल. नको ग भावड्याला र, नको, आपण आपण जाऊ. चल चल बस गाडीवर, चल जाऊ घरला, बस चल. आपली चावी कुठं आहे गाडीची? त्रिशा, त्रिशा हो, आपली चावी कुठं आहे गाडीची? चावी दाखव. हाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय बाय मम्मा, बाय आत्या, बाय बाय, बाय बाय. हे मित्रांनो, तर बघा आमची साधी सुधी मस्तपैकी गौराईची पूजा बघा किती मस्त सजावट केलेलं आहे. आणि हे सगळं केलंय माझ्या सुनानं, सून म्हणजे भाच्याची बायको हो. त्यानं केलंय हे सजावट मस्तपैकी. तिनं मला म्हटलं की मामा ये आमची लक्ष्मी बघाया, तर आलो बघाया. आणि खरंच मस्त बनवलंय का नाही, छान छान डेकोरेशन सगळं मस्तपैकी केलंय, एकदम मस्त झकासपैकी वाटतंय. इथं पाऊल लक्ष्मीचे. बघ. ए चला रे बाहेर चला. मस्त मस्त. इसका सब श्रेय जाता है मेरी सुनबाई को. सुनबाई तुमने अच्छा सजाया है, चांगलं एकदम झकासपैकी सजवे आहे. हा, आणि काय करायली, फोटो काढती काय? व्हिडिओज काढायचा एक छोटासा. उठ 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 उठ, ये ये, चल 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 चल, ये, ये.
व्हिडिओ करता.
गप. त्रिशा पडली.